श्रावण महिना सुरू झाला की आपल्या सगळ्यांकडेच सणासुदींची रेलचेल सुरू होते आणि त्याचबरोबर असते ती म्हणजे सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाच्या पूजेसाठी श्रावण महिना अतिउत्तम, हो की नाही? मग सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा ना हे आज आपण बघणार आहोत. हा प्रसाद बनवत असताना तुम्हाला दोन तीन गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ती कोणती ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. गोडाचा शिरा बनवायचं म्हटलं की केळी हवंच असं काही नाही आहे, पण सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये मात्र केळी आवर्जून घातलं जातं. आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बघणार आहे. हीच रेसिपी तुम्ही किलोच्याही प्रमाणात आरामात बनवू शकता, ज्याची रेसिपी मी तुम्हाला डिटेल्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की साहित्य तुम्हाला कसं घ्यायचं आहे. मी सव्वा वाटीच्या प्रमाणासाठी एक केळी घेतलेला आहे, सव्वा वाटी घेतलेला आहे रवा आणि सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड कमी हवं असेल तर तुम्ही सव्वा वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर मी या ठिकाणी सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. हे मेल्ट करून घेतलेलं तूप आहे. घट्ट जर तूप तुम्ही घेतलं तर मग मात्र तुमचं प्रमाण चुकणार आहे, म्हणून पहिलं तूप मेल्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर मग तूप वापरायचे. सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी तूप अगदी अचूक प्रमाण आहे. प्रसादाचा शिरा बनवत असताना आपण शक्यतो दूधच वापरतो, पण मी या ठिकाणी दोन वाटी दूध आणि दीड वाटी पाणी वापरलेलं आहे, कारण पाण्यामध्ये रवा छान फुलतो असं मला वाटतं, म्हणून मग मी या ठिकाणी दोन वाटी दूध आणि दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त दूध वापरलं तरीही चालेल. या ठिकाणी मग तुम्हाला साडेतीन वाटी दूध घ्यावं लागणार आहे. हे अचूक प्रमाण आहे तुमच्या प्रसादाच्या शिऱ्यासाठीचं. आणि या साहित्यामध्ये बनवलेला शिरा सॉरी प्रसादाचा शिरा तुमचा परफेक्ट तयार होणार आहे. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये सुकामेवा घातला जातो, पण तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण प्रसादाचा शिरा बनवत असताना आपल्याला तुळशीपत्र आवर्जून घालायचं आहे, याला काही ऑप्शन नाही आहे. म्हणजे जर तुळशीपत्र घातलेलं असेल तर प्रसादाचा शिरा अप्रतिम लागतोच, शिवाय तो प्रसादाचा आहे हे पण आपल्या लक्षात येतं, हो की नाही? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी रवा कच्चाच भाजून घेतलेला आहे, तुपामध्ये भाजायचा नाही. सगळ्यात अगोदर रवा आपल्याला कच्चा भाजून घ्यायचा आहे, बिना तुपाचा भाजून घ्यायचा आहे. रवा कोरडा भाजून घेतल्यामुळे त्यामध्ये जो उग्र वास असतो ना तो वास कमी होतो आणि आपला प्रसादाचा शिरा अतिशय खमंग लागतो चवीला. अगदी तीन मिनिटासाठी किंवा चार मिनिटासाठी, तीन चार मिनिटासाठी थोडासा रंग बदलेपर्यंत, त्याचा असा छान अरोमा घरामध्ये येईपर्यंत आपण रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता जास्त रंगही बदललेला नाही आहे रव्याचा, थोडासाच तो भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान भाजलेला आहे. आता तो एका साईडला वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्यानंतर तूप घ्यायचे. मी या ठिकाणी घेतलेल्या सव्वा वाटी तुपामधलं थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं आहे, ते कशासाठी ते तुम्ही पुढे बघायचे, व्हिडिओ स्किप न करता बघायचे, ज्यामुळे तुमचा रवा प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट तयार होणार आहे.
आपण घेतलेलं तूप थोडंसंच गरम करून घ्यायचं आहे, चांगलं गरम करून घ्यायचं आणि आपण घेतलेली केळी बारीक कापून घ्यायची आहे. आपण केळी सगळ्यात अगोदर शिजवून घेणार आहोत तुपामध्ये, ज्यामुळे आपला जो शिरा आहे तो खाताना अजिबात केळी तोंडामध्ये येत नाही किंवा त्याची चव अगदी सुंदर लागते. म्हणजे नंतर केळी जर तुम्ही वरून घातली तर ती काळी पडतात आणि प्रसादाचा शिरा दिसायलाच वेगळा दिसतो, जो की कोणाला जास्त आवडणार नाही आहे. म्हणून मग प्रसादाचा शिरा बनवत असताना केळी छान स्मॅश करून घ्यायची आहेत, तुपामध्ये शिजवून घ्यायची आहेत. अगदी एक दोन मिनिटामध्ये तुपामध्ये केळी छान शिजतात, शिवाय त्याची चवही अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता केळी अगदी दोन तीन मिनिटामध्येच माझी छान शिजलेली आहेत. पण गॅस या ठिकाणी अजिबात फास्ट करायचा नाही आहे, कमी गॅसवरच तुम्हाला केळी जी आहेत ना ती छान शिजवून घ्यायची आहे. किती छान फुललेली आहे ती केळी तुम्ही बघू शकताय. यामुळे आपण जो प्रसाद बनवणार आहे ना त्यातल्या प्रत्येक बाईटला केळ्याचा असा सुवास येतो, ज्यामुळे आपला प्रसादाचा शिरा अगदी स्पेशल होणार आहे. तुमच्याकडे पूजेसाठी आलेले पाहुणेसुद्धा अगदी पुन्हा पुन्हा घेऊन हा प्रसादाचा शिरा नक्की खातील. आता आपली केळी छान शिजलेली आहेत. आता आपण यामध्ये भाजून ठेवलेला जो रवा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. बरं, आपण माझं सांगायचं राहून गेलं, पण ज्या वेळेला आपण केळी शिजायला ठेवली ना, तुपामध्ये घालून घेतली, त्याच वेळेला दुसऱ्या गॅसवर आपलं दूध आणि पाणी जे मिश्रण आहे ना ते उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचे, जेणेकरून तुपामध्ये आपला रवा आणि केळी छान परतून होईपर्यंत आपल्या दुधालाही छान उकळी येईल. कारण यामध्ये आपल्याला गरमच दूध घालायचं आहे, थंड दूध घालायचं नाही. जर तुम्ही थंड दूध या ठिकाणी घातलं तर तुमच्या शिऱ्यामध्ये नक्कीच गुठळी होणार आहे, ज्याची चव अजिबात चांगली लागणार नाही. म्हणून मग दूध लगेच दुसऱ्या बाजूला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचे. आता तुम्ही बघू शकता की रवा जो आहे तो केळ्यामध्ये छान मिक्स झालेला आहे आणि त्याचबरोबर दुधालाही छान उकळी आलेली आहे. आपण आता काय करायचं आहे, हे दूध घ्यायचे आणि थोडं थोडं करून रव्यामध्ये घालून घ्यायचे. थोडं थोडं करून का घालायचं आहे, तर आपण जे दूध घेतलेलं आहे ना ते उकळी आलेलं दूध आहे, शिवाय आपला रवाही गरम आहे. दोन्हीही गोष्टी गरम आहेत, त्या जर एकसाथ एकत्र केल्या तर ते अंगावर उडण्याची दाट शक्यता असते. म्हणून मग या ठिकाणी ते तुम्ही हळूहळू करून घालून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे शिंतोडे अंगावर येणार नाहीत. आता थोडेसे शिंतोडे आले तर त्याचा जास्त प्रॉब्लेम होणार नाहीये. आपण घालून घेतलेलं दूध, पाणी आणि रवा हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शिरा जो आहे ना तो अतिशय खमंग तयार होईल. पण एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की शिरा बनवण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची आहे. हे मी आता का सांगते ना ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. बरं, मी वाफ देऊन घेतलेली आहे. हा रवा दुधामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर मग दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवरच त्याची वाफ देऊन घ्यायची आहे. अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आहे. आणि त्यानंतर वाफ देऊन झाल्यानंतर मग साखर घालायची. आता साखर अगोदर का नाही घालायची? जर साखर अगोदर घातली तर रवा चिवट होतो, म्हणून मग साखर दूध आणि रवा छान मिक्स झाल्याच्या नंतरच घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता साखर मेल्ट झालेली आहे. साखर छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर मग झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटासाठी आपली कढई बाजूच्या गॅसवर ठेवायची आहे. आता आपण ते बाजूला काढून ठेवलेलं जे तूप होतं ना ते वापरणार आहे. अगदी बरोबर, मी या ठिकाणी छोट्याशा तडका पॅनमध्ये घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तडका पॅन तर तुम्ही छोट्या पातेल्यात किंवा कढईमध्येही हे परतवून घेऊ शकता. मला तूप जरा जास्तच वाटलं म्हणून मी थोडंसं कमी घातलेलं आहे. आपण कापून ठेवलेले सगळे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा जो आहे ना तो तुपामध्ये छान परतवून घ्यायचा आणि मग तो घालायचा आहे. सुकामेवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केळीच्या अगोदरही परतवून घेऊ शकता, पण तो जरा लवकर परतवून घेतल्यामुळे त्याचा क्रंचीनेस थोडासा कमी होतो, म्हणून मग मी तो नंतर तडका पॅनमध्ये त्याला परतवून घेतलेला आहे, थोडासा क्रंची करून घेतला आणि त्यानंतर मग घालायचा. आता सगळ्यात अगोदर आपण बाकीचे ड्रायफ्रूट्स घातले होते, पण मनुके घातले नव्हते. मनुके जर आपण सगळ्या ड्रायफ्रूटसोबत घातले ना तर ते करपून जातात, म्हणून मग मनुके एक दोन मिनिटाच्या नंतर घालायचेत, जेणेकरून ते फुलले की आपले समजून जायचे की आपले सगळे ड्रायफ्रूट तयार झालेले आहेत शिऱ्यामध्ये घालून घेण्यासाठी. आता हे सगळे सुकामेवा ड्रायफ्रूट जे आहेत ना ते आणि तूप आपण छान मिक्स करून घेणार आहोत शिऱ्यामध्ये. आणि आता यावेळेला आपल्याला घालायचं आहे तुळशीपत्र. तुळशीपत्र जर खूप लवकर घातलं ना तर त्याचा रंगही बदलतो, शिवाय त्याचा कडवट वास येतो आपला शिरा जो आहे ना प्रसादाचा त्याला, म्हणून मग तुळशीपत्र नंतर घालायचं आहे. ज्या वेळेला आपण सुकामेवा मिक्स करणार आहे ना त्यावेळेला त्या तुपाच्या गरम याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आणि छान वाफ काढून घ्यायची आहे आपल्या शिऱ्याची. तुम्ही बघू शकता प्रसादाचा शिरा जो आहे ना त्याला छान तूप सुटलेलं आहे. हे तूप सुटलेलं दिसलं की समजून जायचं आपला शिरा परफेक्ट तयार झालेला आहे. आता हे सगळं छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि काही नाही, आता हा शिरा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. पण त्या अगोदर त्यामध्ये घालून घ्यायची आहे वेलची पूड. आता गॅस बंद केलेला आहे, अजिबात गॅस चालू नाही आहे, तुम्ही पण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ, मी माझ्याकडे जायफळ किसून घातलेला आहे, तुमच्याकडे जर जायफळची पूड असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. वेलची आणि जायफळ मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर असा छान येईल आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला. तुम्ही बघू शकता आपला प्रसादाचा शिरा अगदी तयार आहे, खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा आणि त्या अगोदर तुम्ही स्वतः या पद्धतीचा प्रसादाचा शिरा नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.